एक राज्याचे माननीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब यांनी एक ड्राफ्ट नोटिफिकेशनचा मसुदा मराठा समाजाला देऊन मराठा समाजाचे आरक्षणचे सगळे घटनात्मक आणि कायदेशीर प्रश्न मी सोडवले अशा पद्धतीचं वक्तव्य करून त्यांनी त्या ठिकाणी आनंदोत्सव साजरा केला आणि राज्यभर शिंदे सेना आणि भारतीय जनता पक्ष आमच्या सरकारनं मराठा समाजाचा आरक्षणाचा प्रश्न सोडवला अशा पद्धतीचे दावे या ठिकाणी करत आहेत आणि छत्रपती शिवाजी महाराजाची शपथ आम्ही पूर्ण केली अशा पद्धतीचे होर्डिंग वक्तव्य करत जागोजागी लावत आहेत. मुळामध्ये या ठिकाणी प्रश्न आहे की गेल्या 17-18 महिन्यामध्ये एकनाथराव शिंदे साहेबांची कारकीर्द बघता त्यांना छत्रपती शिवाजी महाराज त्यांचं युगप्रवर्तक कार्य याबद्दल काय आस्था आणि प्रेम आहे असं मला वाटत नाही. जर असतं तर त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजाची शपथ मी पूर्ण केली अशा पद्धतीनं खोटे वक्तव्य या ठिकाणी केले नसते. कारण जे नोटिफिकेशन काढलं हे ड्राफ्ट नोटिफिकेशन आहे आणि ते मराठा समाजाला नोटिफिकेशन लागू होत नाही. अर्जदार जर कुणबी असेल, त्याची कुणबी नोंद असेल तरच तो त्या ठिकाणी अर्ज करू शकतो आणि त्यानंतर त्या ठिकाणी सगळे सोयऱ्याचा प्रश्न आहे आणि सगळे सोयऱ्यामध्ये सुद्धा त्यांनी फक्त सगळेच टाकलेत त्या ठिकाणी, म्हणजे पितृसत्ताक पद्धतीनं त्या ठिकाणी पंजोबा, आजोबा, वडील यांची जर नोंद असेल म्हणजे 1967 पूर्वीची नोंद असेल तरच त्या ठिकाणी तो अर्जदार त्या ठिकाणी पात्र ठरणार आहे आणि त्यानंतर त्याची पोलीस व्हेरिफिकेशन करून या ठिकाणी निर्णय घेतला जाणार आहे. हे असं असताना सुद्धा शपथ पूर्ण केली असे मुख्यमंत्री सांगतात आणि छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेतात. तर माझी माननीय मुख्यमंत्र्याला विनंती आहे की आपण शपथ पूर्ण केली असं म्हणताय तर कृपया आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजाबद्दल आदर नाही आहे. आपण नव्यानं आपला जो आदर्श आहे त्या स्वातंत्र्यवीर तात्यासाहेब सावरकर यांच्या नावाने आणि यांच्या प्रतिमेसमोर शपथ घ्या आणि मराठा आरक्षणाचा प्रश्न मी सोडवला हे त्या ठिकाणी आपण सांगा. कारण की आपलं जे काही प्रेम आहे हे तात्यासाहेब सावरकराबद्दल आहे. त्यांची जर शपथ घेतली आपण तर मराठा समाजाला आपण खोटं बोलणार नाही. म्हणून माझी आपल्याला या माध्यमातून विनंती आहे की तात्यासाहेब सावरकराची शपथ घेऊन आपण सांगा की मराठा समाजाला खरंच घटनेवर आणि कायद्याच्या कसोटीवर टिकणारं आरक्षण आपण दिले का आणि मराठा समाजाचे आरक्षणाचे आणि त्यांच्या सोयी सवलतीचे सगळे प्रश्न मिटलेत का? हा कुठलाही प्रश्न मिटला नाही. माननीय मुख्यमंत्री मराठा समाजाची या ठिकाणी दिशाभूल करत आहेत आणि मराठा समाजाचं आरक्षणाचं जे आंदोलन आहे ते दाबून टाकण्याचा, दडपून टाकण्याचा प्रयत्न करत आहेत. तर मुख्यमंत्री सांगतायत आणि गुलाल उधळतायत की मराठा समाजाचे आरक्षणाचे प्रश्न मिटले, पण मराठा समाजाचा एक जबाबदार घटक म्हणून आमच्या अनेक मराठा समाजाच्या सामाजिक संघटनेचं हे मत आहे की मराठा समाजाचे आरक्षणाचे प्रश्न मिटलेले नाहीत, समाजाच्या शैक्षणिक सुविधेचे प्रश्न मिटलेले नाहीत, म्हणून आम्ही येत्या 2 दिवसामध्ये औरंगाबाद किंवा तुळजापूर या ठिकाणी मराठा समाजाच्या सामाजिक संघटनाची एक बैठक घेत आहोत आणि 17 तारखेपासून औरंगाबाद या ठिकाणी कमिशनर ऑफिससमोर अप्पर मुख्य सचिव यांच्या अध्यक्षतेखाली मराठवाड्यातील मराठा समाजाला मागास जाहीर करून कुणबी प्रमाणपत्र देणं या समितीचा अहवाल जाहीर करणं, हे जे काही ड्राफ्ट नोटिफिकेशन काढलं आहे त्यामध्ये मातृसत्ताक हा शब्द त्या ठिकाणी ॲड करणं आणि त्यासाठी आम्ही लाखोच्या संख्येने त्या ठिकाणी सजेशन पाठवत आहोत आणि मराठा समाजाच्या कुणबी नोंदीचा जो चुकीचा आणि खोटा आकडा माननीय मुख्यमंत्री सातत्यानं सांगत आहेत, कारण की सामान्य प्रशासन विभागाचे मुख्य सचिव यांनी स्पष्ट सांगितलं आहे की न्यायमूर्ती संदीप शिंदे यांच्या कमिटीनंतर राज्यामध्ये 1,47,000 नोंदी मिळालेल्या आहेत, त्यातील 32,000 नोंदी ह्या मराठवाड्यातील आहेत, त्यातल्या 18,600ला प्रमाणपत्र मिळालेले आहेत आणि आणखीन एकही व्हॅलिडिटी नाही. ही वस्तुस्थिती असताना राज्य सरकारचे मंत्री या ठिकाणी सांगतायत की 54 लाख नोंदी आहेत, ती सत्यता करावी. या तीन मागणीसाठी त्या ठिकाणी आम्ही येत्या 17 तारखेपासून ज्या दिवशी मुदत संपते उपोषण करणार आहोत आणि तसा आमचा निर्णय झालेला आहे. ड्राफ्ट नोटिफिकेशनमध्ये सजातीय विवाह अशा पद्धतीचा शब्द राज्य सरकारनं टाकला आहे. त्या राज्यातील एक जबाबदार मंत्री गिरीश महाजन यांना माझं आव्हान आहे की या ठिकाणी सजातीय विवाह हा नेमका म्हणायचा कशाला? का आता प्रश्न असा तयार होणार आहे, कुणबी आणि मराठा, कुणबी ही स्वतंत्र जात आहे, मराठा ही स्वतंत्र जात आहे, तर हा विवाह सजातीय आहे का हा आंतरजातीय आहे? आणि सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, गिरीश महाजनांनी याचं उत्तर दिलं पाहिजे की लेवा पाटील आणि मराठा यांचं जर लग्न झालं तर हे लग्न सजातीय लग्न आहे का आंतरजातीय लग्न आहे, याचा खुलासा या राज्याचे मंत्री गिरीश महाजन यांनी केला पाहिजे.